दाखवू नये कुणाच्या चुका, दाखवू नये कुणाच्या चुका, बुद्धीने करावा जीवन मार्ग सोपा. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण राशीनुसार महिलांसाठीचे अत्यावश्यक असे 10 नियम समजून घेत आहोत. जीवन जगत असताना त्यात थोडी शिस्तबद्धता असणं अत्यंत आवश्यक असतं. ही शिस्तबद्धता नियमांचं पालन केल्याने येते. नियम छोटे छोटे असतात, मात्र त्याचा आपल्या जीवनावरील प्रभाव मोठा असतो. त्यामुळे आपण राशीनुसार महिलांसाठी पाळावयाचे 10 नियम समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण कुंभ राशीच्या महिलांनी पाळावयाचे 10 नियम समजून घेणार आहोत. हा विषय नवीन असून ही माहिती शक्यतोवर इतरत्र कुठेही मिळणार नाही, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. सर्वप्रथम आपण कुंभ राशीविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊया. निसर्ग कुंडलीच्या लाभस्थानात येणारी शनिदेवांची मूळ त्रिकोण रास म्हणजे कुंभ रास होय. शनिदेवांची ही आवडती रास आहे. अत्यंत बुद्धिमान रास म्हणून कुंभ राशीची विशेष ओळख आहे. गंमत म्हणजे वायू जो सतत वाहत असतो अशा वायुतत्वाची ही स्थिर रास आहे. वारा जेव्हा वाहणं थांबतो तेव्हा तो स्थिरत्व हा विभाग येतो, जो कुंभ राशीच्या आयुष्यात कुठेतरी त्रासदायक ठरतो. ही रास काम त्रिकोणात येते, त्यामुळे अर्थातच कुंभ राशीच्या महिला भौतिक जीवन अत्यंत उत्तम जगतात. कुंभ रास ही काम त्रिकोणातील सगळ्यात बुद्धिमान रास म्हणून ओळखली जाते, कारण मिथुन ही कुमारिका, तूळ ही प्रौढ स्त्री, तर कुंभ हा अनुभवी स्त्री म्हणून तिच्याकडे बघितलं जातं. कुंभ ही पुरुष रास आहे, अत्यंत कर्तबगार आहे, प्रचंड बुद्धिमान आहे. श्रमप्रतिष्ठा कुंभ राशीच्या महिलांना समजते, म्हणजे कोणत्याही कामाकडे लहान किंवा मोठं म्हणून त्या कधीही बघत नाही. कामाकडे त्या केवळ काम म्हणून बघतात आणि काम यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर त्यांना प्रचंड आनंद होतो. त्यानंतर त्या निवांत होतात. एकदा काम हातात आलं की जोपर्यंत ते काम संपत नाही तोपर्यंत ते शांत बसत नाही. त्यामुळे सहजच त्यांच्या हातात यश येतं. कुंभरास ही निसर्ग कुंडलीच्या लाभस्थानात येत असल्यामुळे प्रत्येक गोष्टी त्या महिलांना लाभ प्राप्त होतो किंवा त्यांच्या इच्छा देखील पूर्ण होतात. कुंभ राशीच्या बाबतीत अजून एक विशेष बाब सांगायची झाल्यास ही काळानुसार बदलणारी रास आहे.
काळ बदलला, नवीन संशोधन आलं, नवीन साधनं आली, नवीन पद्धती आल्या की त्या शास्त्राचा सर्वप्रथम स्वीकार करणारी कोणती रास असेल तर ती कुंभ रास आहे. ही रास विज्ञानाचा स्वीकार करते. संशोधक वृत्ती त्यांच्यामध्ये बघायला मिळते. महत्त्वाची बाब म्हणजे कुंभ राशीच्या महिला अध्यात्माची साथ कधीही सोडत नाही. अर्थात कदाचित त्या तासन तास देवदेव किंवा पूजा पूजा करीत नसतील, परंतु ईश्वरावर त्यांची आंतरिक श्रद्धा असते. अशक्य हा शब्दच त्यांच्या शब्दकोशात नसतो. एखादं कार्य ठरवायचं आणि कोणत्याही परिस्थितीत त्याला पूर्ण करायचं, त्यासाठी आवश्यक तेवढे परिश्रम करायचे, त्यासाठी पाहिजे तेवढा त्रास सहन करण्याची वृत्ती कुंभ राशीच्या महिलांमध्ये असते. एक प्रकारची दूरदृष्टी या महिला बाळगून असतात. एखाद्या गोष्टीचा आवाका त्यांना अगोदरच लक्षात येतो आणि नेमकं काय घडेल ही कल्पना त्यांना माहीत असते किंवा त्यांची विचारक्षमता भविष्याकडे पाहण्याची अधिक असते. कायद्याचं ज्ञान या महिलांना असतं, किंबहुना न्यायप्रियता असते. समोरच्यावर अन्याय होऊ नये या दृष्टीने त्या सतत विचार करीत असतात. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे कुंभ राशीच्या महिला परोपकार करण्याची संधी कधीही सोडत नाही. एखादा व्यक्ती गरजवंत आहे हे त्यांच्या लक्षात आलं की पटकन ते त्याला मदत करतात. म्हणून कुंभ रास इतरांपेक्षा वेगळी विशेष ठरते. नक्षत्राच्या बाबतीत सांगायचं झाल्यास मंगळदेवाचं धनिष्ठा नक्षत्र जे राक्षसगणी आहे, राहू ग्रहाचं शततारका नक्षत्र ते देखील राक्षसगणी आहे, तर गुरुदेवांचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्र जे मनुष्यगणी आहे. या तीन नक्षत्राच्या 9 चरणांनी कुंभरास बनलेली आहे. अशी ही छान सुंदर परिपूर्ण असणारी रास असली तरी या राशीच्या महिलांनी जर काही नियम प्रामुख्याने लक्षात घेतले, नियमांचं पालन केलं तर त्यांचं आयुष्य अजून सुखद व सुखकर होऊ शकतं. यावरील तुमचे अनुभव देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता, कारण हा व्हिडिओ तुम्ही ऐकत आहात त्याचा अर्थ तुम्ही स्वतः कुंभ राशीचे आहात किंवा कुंभ राशीच्या महिलेशी तुमचं नातं असू शकतं, म्हणून तुमचे अनुभव नक्की लिहा, आमच्या अभ्यासासाठी उपयुक्त ठरतील. कुंभ राशीच्या महिला या अतिचिकित्सक असतात. कोणत्याही गोष्टीकडे त्या अगदी बारकाईने लक्ष असतं. समोरील व्यक्तीची छोट्यातली छोटी चूक देखील त्या अत्यंत सूक्ष्मपणे पकडू शकतात. हे कुंभ राशीच्या महिलांचं वेगळं वैशिष्ट्य सांगता येईल. नियम म्हणून जेव्हा आपण विचार करतो तेव्हा या गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष करायला शिकावं, हा पहिला महत्त्वपूर्ण नियम तुमच्यासाठी सांगता येईल. अर्थात समोरील व्यक्तीच्या चुकाकडे तुम्ही जाणीवपूर्वक दुर्लक्ष करायला हवं. या जगात कोणीही परिपूर्ण नसतं, प्रत्येकामध्ये काही ना काही कमतरता नक्कीच असते, ही बाब लक्षात घ्या. दुसरा महत्त्वपूर्ण नियम म्हणजे कुंभ राशीच्या महिला या अत्यंत सडेतोडपणे बोलतात.
तुमची भाषा ही कधीकधी न्यायाधीशासारखी असते. ही बाब अजिबात योग्य म्हणता येणार नाही, कारण स्पष्ट वक्तेपणा दैनंदिन आयुष्यात चालत नाही. आजच्या व्यावहारिक आयुष्यात व्यवहारी पद्धतीने जगावं लागतं, नाहीतर लोक आपल्यापासून लांब जाण्याची, दुरावण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे कुंभ राशीच्या महिलांनी स्पष्टपणे वक्तेपणा कमी करावा, ते तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक राहील. तिसरा नियम म्हणजे न्यायानुसार वागणं योग्यच असतं. न्यायप्रियता देखील योग्य असते, परंतु त्याचा अतिरेक हा तुमच्यासाठी त्रासाचा ठरू शकतो. खरं सांगायचं तर कोणतीही गोष्ट मग ती चांगली असो किंवा वाईट असो, तिचा अतिरेक झाला म्हणजे ती त्रासाचं कारण बनते. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. अजून एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे तुम्ही आपली इच्छाशक्ती वाढवायला हवी. कुंभ राशीला मिळालेलं हे वरदान आहे की तुमची रास ही निसर्ग कुंडलीच्या लाभस्थानात, इच्छापूर्तीच्या स्थानात येते, ज्यामुळे तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होत असतात. त्यानुसार जेव्हा तुमच्या मनात एखादी इच्छा जागृत होते तेव्हा तुम्ही आपली इच्छाशक्ती वाढवायला हवी. अनेक कार्य ही केवळ तुमच्या इच्छाशक्तीने पूर्ण होतात. त्यामुळे कुंभ राशीच्या महिलांनी कधीही नकारात्मक इच्छा बाळगू नये. स्वतःसाठी असो किंवा इतरांसाठी असो, सदैव सकारात्मक भाव तुमच्या मनात असायला हवे. कुंभ राशीमध्ये कोणताही ग्रह उच्चीचा होत नाही किंवा कोणताही ग्रह नीच होत नाही, कारण तुम्ही बुद्धिमत्तेने विचार करतात, सगळ्यांच्या बाबतीत विचार करतात. शनिदेवांची न्यायाधीश वृत्ती तुमच्यात आहे, ज्यामुळे तुम्ही आपल्यापेक्षा मोठं कुणाला मानत नाही किंवा लहान देखील कुणाला मानत नाही. इतर एखादी व्यक्ती जर विनाकारण तुमच्याशी वाद घालत असेल तर तुम्ही आपलं बौद्धिक सामर्थ्य दाखवून त्यांना गप्प करतात, परंतु त्या क्षणी जरी ते गप्प झाले तरी ते नंतर तुम्हाला त्रास देतात. त्यानुसार कुंभ राशी महिलांसाठी पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे कुणाशी वाद घालून गप्प करण्याचा प्रयत्न करू नका. ही बाब नंतर तुमच्यासाठी त्रासदायक ठरते. पुढील नियम म्हणजे तुम्ही अपयशातून पटकन निराश होतात, कारण तुमची रास ही काम त्रिकोणात येते. भौतिक गोष्टींचं महत्त्व तुमच्यासाठी खूप जास्त आहे, म्हणून अशा पद्धतीने निराश न होता कार्यरत राहणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक ठरतं. अजून एक महत्त्वाचा नियम म्हणजे कुंभ राशीच्या महिलांचा भाग्योदय हा नेहमीच थोडा उशिराने होत असतो, कारण तुमचे राशीस्वामी शनिदेव आहेत. शनी म्हणजे विलंब ही बाब ठरलेली असते. त्यानुसार तुमचा भाग्योदय उशिराने होतो, परंतु तो थेट होतो. शनिदेव हे कोणतीही गोष्ट उशिराने देतात, परंतु थेट देतात, म्हणून तोपर्यंत तुमची इच्छाशक्ती टिकवून ठेवणं अत्यंत आवश्यक असतं.
पुढील नियम म्हणजे कुंभ राशीच्या महिलांमध्ये अतिरिक्त चिकटपणा तुमच्या स्वभावात येतो. म्हणजे मोडेन पण वाकणार नाही अशी भूमिका तुम्ही घेतात. ही बाब आजच्या व्यावहारिक जीवनात अजिबात योग्य म्हणता येत नाही. म्हणून आपल्या स्वभावात थोडा बदल करणं, थोडी लवचिकता आणणं ही बाब तुमच्यासाठी आवश्यक ठरते. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास कुंभ राशीच्या महिलांना पाठीचे आजार होण्याची शक्यता जास्त असते. त्यानुसार स्वतःची योग्य ती काळजी घ्या. म्हणजे पाठीची काळजी घेणं, बसताना काम करताना पाठीचा कणा ताठ ठेवणं या बाबी तुमच्यासाठी अत्यंत उपयोगाच्या आहेत. याशिवाय कुंभ राशीच्या महिलांना रक्तदोषाचा आजार होऊ शकतो, म्हणून त्या दृष्टीने देखील तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घेणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. पुढील महत्त्वाची बाब म्हणजे निद्रानाश हा कुंभ जातिकेच्या संदर्भात येणारा मुख्य प्रश्न असतो. कधीकधी तुम्हाला झोप शांतपणे लागत नाही, ज्यामुळे इतर अनेक प्रश्न निर्माण होतात. म्हणून मेडिटेशन करणं देखील तुमच्यासाठी उपयोगाचं ठरतं, ज्यामुळे तुमचं मन शांत होऊन झोप देखील छान लागू शकते. आयुष्य हे अत्यंत सुंदर असतं, त्याला जास्तीत जास्त आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारे कुंभ राशीच्या महिलांसाठी सांगावयाच्या महत्त्वपूर्ण नियमांमध्ये एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीच्या महिलांसाठीचे महत्त्वाचे नियम आपण समजून घेणार आहोत. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.